जेव्हा आय ट्वेन्टी महागडी गाडी अंडरपासच्या पाण्यामध्ये अडकते तेव्हा अंडरपासचा मार्ग ठरत आहे नागरिकांना डोकेदुखी मार्ग. akola शहरातील सत्ताधाऱ्यांच्या प्रचंड मेहनतीने तसंच घाई गडबडीने अंडरपासची निर्मिती केली व त्याचे उद्घाटन सुद्धा मोठ्या थाटात करण्यात आले होते. उड्डाणपूल शेजारील निशांत टावर ते टावर चौकापर्यंत अंडरपासची निर्मिती करण्यात आली होती. मात्र या अंडरपासमध्ये बाराही महा पाणी साचलेले असते. यामुळे हा अंडरपास कुतूहल व हास्याचा विषय झाला आहे. यापूर्वी सत्यलढाने बालगोपाल यांचा अंडरपासमध्ये पोहतानाच्या बातम्या प्रकाशित केल्या होत्या. आता पुन्हा एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. त्यामध्ये आय ट्वेन्टी गाडी अंडरपासच्या पाण्यामध्ये बुडताना दिसून येत आहे. ही गाडी काढण्यासाठी प्रचंड मेहनत करताना दिसत आहे. जर नागरिकांच्या गाड्या अंडरपासच्या पाण्यामध्ये डुबत असतील तर सामान्य नागरिकांचे काय, असा प्रश्न आता अकोल्यातील नागरिकांना पडलेला आहे. मात्र प्रशासनाने या मार्गावरील वाहतूक बंद न केल्यामुळे नागरिकांचे मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. तसेच या अंडरपासमध्ये मोठी जीवितहानी होण्याची शक्यताही नाकारता येत नाही.